नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत आपल्या लाडक्या बाप्पांसाठी पनीरची थाळी आहे, विशेष थाळी आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. यामध्ये आपण आज बनवणार आहोत rasmalai modak आहेत की जे पनीरपासून बनवलेले आहेत, त्यानंतर आहे बटर पनीर मसाला आणि त्यानंतर आहे बटर पनीर पुलाव. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि त्या अगोदर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि इथे मी जवळपास तीन पाव किलो पनीर घेतलेला आहे की ज्यामध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे, पुलाव बनवायचा आहे आणि मोदकसुद्धा आपल्याला बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे पॅनमध्ये थोडं बटर टाकून घेतलेलं आहे आणि पहिले जे भाजीसाठी आपल्याला पनीर तयार करायचं आहे ते अशा क्यूबमध्ये आपल्याला म्हणजे चौकोनी असं कापून घ्यायचं आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. अतिशय सुंदर आजची थाळी बाप्पांसाठी तयार होत आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे जे आहे आपल्याला जे पनीरचे तुकडे ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छानपैकी याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून आमचे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे जे पनीरचे तुकडे आहेत ते बटरमध्ये छानपैकी भाजून घ्यायचे आहे. बटरमध्ये भाजल्यानंतर हे जे पनीरचे जे पीसेस आहेत यांची टेस्ट जी आहे ती अजून वेगळीच लागत असते, एकदम त्यांचा जो फ्लेवर असतो तो खूपच छान लागत असतो भाजीमध्ये. तुम्ही बघू शकता इथे आपले पनीर जे आहेत ते इथे आपले छानपैकी गोल्डन ब्राऊन तळून झालेले आहेत. आणि आता आपण यांना एका साईडला काढून घेऊया. त्यानंतर अजून मी थोडं बटर इथे टाकून घेतलेलं आहे. जे पनीर भाजलं ते भाजीचं होतं. आता इथे मी पूर्ण पाव किलो जे पनीर आहे ते पूर्ण टाकून घेतलेलं आहे. हे आपल्याला वापरायचं आहे पनीरचा पुलाव करण्यासाठी. तर इथे मी जो पूर्ण घेतलेलं होतं पाव किलो तेच पूर्ण इथे मी तळून घेतलेलं आहे. कारण की पनीरचा जो पुलाव तयार करत असतो आपण त्याचे पीसेस आपण छोटे करत असतो की मग त्यामुळे काय होतं की हे पनीरचे जे तुकडे आहे ते तुटायला लागतात छोटे असल्या कारणामुळे. तर त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही पण जर त्याला तळून घेतलं आणि त्यानंतर पीसेस केले तरीसुद्धा चालतील. थोडं याला थंड होऊ द्या. मी गरमच याच्या वड्या पाडत असताना त्याला थोडंसं म्हणजे ते तुटत होतं, तर याला पूर्ण गार होऊ द्यायचं आणि मगच याचे पीसेस करायला घ्यायचे. तुम्हाला जसे आवडत असतील छोटे मोठे तुकडे तुम्ही यामध्ये करू शकता. इथे मी त्याला नंतर पूर्ण गार होऊ दिलं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अतिशय सहज याचे तुकडेसुद्धा तयार होत आहेत. आणि असे लांबोळके थोडे बारीक असे हे आपल्याला पीसेस तयार करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर पुन्हा आता आपण जो भाजीचा मसाला आहे तो तयार करून घेऊया. इथे मी पुन्हा त्याच पॅनमध्ये थोडं बटर आणि जवळपास दोन ते तीन चमचे तेल हे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे दोन दालचिनीचे तुकडे आहेत, त्यानंतर दोन हिरवी विलायची आहे, त्यानंतर इथे मी टाकून घेतलेला आहे एक चक्रफूल आणि त्यानंतर इथे मी टाकून घेतलेला आहे एक साधारण दोन मध्यम आकाराचे कांदे आहेत आणि एक टमाटा इथे मी टाकून घेतलेला आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला फ्राय होऊ द्यायचे आहे. त्यानंतर पाच ते सहा काजू आहेत. काजू हे काही भिजवलेले नाही आहेत, हे तसेच टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे तीन सुक्या मिरच्या आहेत आणि त्यानंतर इथे पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहेत, सहा सात लसणाच्या पाकळ्या आणि त्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे मी देठांसकटची कोथिंबीर वापरलेली आहे. आता हे सगळे जिन्नस यामध्ये छानपैकी आपल्याला फ्राय होऊ द्यायचा आहे. हा जो मसाला आहे हा आपण बटर पनीर मसालासाठी करून घेतो आहे आणि यामध्ये थोडं मीठ टाकून घेतलं. मिठामुळे हा जो मसाला आहे हा पटकन फ्रायही होतो आणि एक वेगळीच चव या मसाल्याला तयार होते. हॉटेलपेक्षाही एकदम भारी असा हा बटर जो पनीर मसाला आहे तो घरी बनवूनसुद्धा तयार होतो. त्यानंतर इथे मी थोडंच पाणी टाकून याला आता शिजवून घेतलेलं आहे. जवळपास अर्धा कप ग्लासभर पाणी असेल, अर्धा ग्लास, तर तेवढं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकल्यानंतर जवळपास दहा ते पंधरा मिनटं याला पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की पाणी हे पूर्ण शोषलं गेलेलं आहे, म्हणजे आपला हा जो मसाला आहे हा पूर्णतः आता शिजला गेलेला आहे. आता याला आपल्याला गार होऊ द्यायचं आहे आणि गार झाल्यानंतरच याला आता आपण भाजणार आहोत, त्यानंतर दळून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे मी पुलावची तयारी करते आहे. त्यानंतर इथे मी थोडं तेल टाकलेलं आहे, जवळपास तीन ते चार चमचे. त्यानंतर थोडं बटर टाकून घेतलेलं आहे. आता काही खडे मसाले टाकणार आहोत, त्यामध्ये आहे दालचिनी इथे मी पहिले टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आहे एक मसाला विलायची, त्यानंतर आहे हिरवी विलायची, त्यानंतर इथे आहे दोन ते तीन काळे मिरे, त्यानंतर आहे दोन ते तीन लवंग आहेत, त्यानंतर एक चक्रफूल आहे. त्यानंतर इथे मी टाकून घेतलेले आहे काही तेजपान आहे चार ते पाच. त्यानंतर हे सगळे मसाले आपल्याला मंद आचेवरती सुवास येईपर्यंत साधारण एखाद मिनिटभर छानपैकी फ्राय होऊ द्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी शहाजिरं जे आहे ते सुद्धा इथे टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे उभा चिरलेला बारीक कांदा. जवळपास इथे पण मी दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले होते. त्यानंतर आहे ऑरेंज कलरचं एक गाजर होतं, त्याला आपण उभे उभे काप इथे करून हे सुद्धा आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि हे सगळं मीडियम आचेवरतीच आपल्याला फ्राय होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला जो मसा हे आहे कांदे वगैरे ते आता पूर्णतः भाजत आलेले आहेत, तळत आलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला आता टाकून घ्यायचा आहे हिरवा वटाणा. मी फ्रोझन मटर वापरलेला आहे, तुम्ही साधा वटाणे वापरले तरीसुद्धा चालतील. ते साधारण अर्धी वाटी इथे मी टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारे ते आपल्याला पूर्ण फ्राय होऊ द्यायचे आहेत. त्यानंतर एक उभा चिरलेला टमाटा यामध्ये मी टाकून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे, फ्राय होऊ द्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी जवळपास दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत, आलं आहे, लसूण आहे आणि कोथिंबीर याची पेस्ट तयार करून घेतलेली होती. थोडं पाणी टाकून हे वाटण आपल्याला यामध्ये याचा कच्चेपणा जाईपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचा आहे. याचा कच्चेपणा हा पूर्ण जायला पाहिजे आणि याचा जो सुवास आहे हा सुद्धा घरभर दरवळतो. आणि त्यानंतर इथे जवळपास अर्धा चमचाभर मी काळी मिरी पावडर टाकून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला ना हळद टाकायची आहे, ना तिखट, ना कोणता गरम मसाला, फक्त यामध्ये हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट आहे आणि काळी मिरी पावडर आहे. त्यानंतर इथे मी जवळपास जो रेग्युलरचा बासमती तांदूळ मिळतो तो मी इथे दीड वाटी घेतलेला आहे. दीड वाटी ज्यावेळेस आपण बासमती तांदूळ घेतो त्याच्यात दुप्पट पाणी आपण इथे घेणार आहोत, म्हणजे तीन वाटी, आणि तेही गरम पाणी आहे. साधारण हा जो पुलाव तयार होतो हा तीन ते चार लोकांसाठी अतिशय म्हणजे योग्य प्रमाणात हा तयार होत असतो. त्यानंतर इथे जो पहिले आता आपण बासमती टाकून घेतलेला आहे त्यालासुद्धा तेलामध्ये छानपैकी फ्राय होऊ द्यायचं. आणि लक्षात ठेवा इथे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी काही काजू टाकून घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे काही मनुके आहेत. तुम्हाला जर आवडत नसतील तुम्ही नाही टाकले तरी चालतील, परंतु याच्यामध्ये जर हे मनुके टाकले पुलावमध्ये तर अजून पुलाव छान लागतो. काजू पण टाकले तर अप्रतिमच हा पुलाव दिसायलाही छान आणि खायलाही सुंदर. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पूर्ण आपल्याला छानपैकी मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला पनीरचे तुकडे हे टाकून घ्यायचे आहे. सुरुवातीला पनीर कधीही टाकू नका, कारण की ते जर जास्त शिजलं तर ते चिवी लागतं आणि जर तुम्ही वरतून नंतर घातलं तर ते छानपैकी शिजतंही आणि त्याचा जो फ्रेशपणा असतो, त्याची जी चव असते पनीरची ती बदलत नाही. आणि त्यानंतर झाकण ठेवून जवळपास दोन शिट्ट्यांमध्ये आपला हा पनीरचा छानपैकी पुलाव तयार होतो. त्यानंतर आता आपण जो मसाला तयार करून घेतलेला होता तो पूर्ण गार झालेला आहे आणि त्याला पण थोडं पाणी टाकून आता आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. त्यानंतर पॅनमध्ये पुन्हा थोडं बटर टाकलेलं आहे आणि तीन ते चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी टाकून घेतलेलं आहे जिरं आणि जो मसाला आपण भाजून घेतलेला होता त्याला आता दळून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तो आपला मसाला बनून इथे तयार आहे. आता याला आपल्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत त्याला छानपैकी फ्राय होऊ द्यायचा आहे. कुठेही घाई करायची नाही, मोठा गॅस करायचा नाही, कारण की तो मसाला मग नंतर जळण्याची शक्यता असते. मीडियम आचेवरती आपल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला छानपैकी भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला मसाला आता जवळपास सत्तर ऐंशी टक्के हा भाजला गेलेला आहे. त्यानंतर आता इथे ही मी मसाले ॲड करून घेतलेले आहेत, त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये आहे जवळपास अर्धा चमचा हळद आहे, त्यानंतर अर्धा चमचा इथे धने पावडर आहे, त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे लाल तिखट, जवळपास दीड चमचा लाल तिखट इथे टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट हे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आहे पनीर मसालाचा जो एक मसाला मिळतो तो सुद्धा एक ते दीड चमचा इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आहे इथे कश्मीरी लाल मिर्च. हे सगळे मसालेसुद्धा या तेलामध्ये आपल्याला छानपैकी फ्राय होऊ द्यायचे आहेत की जेणेकरून या मसाल्यांनासुद्धा तेल सुटेल. आणि तुम्ही बघू शकता आपला मसाला जो आहे तो सुद्धा इथे छानपैकी भाजून तयार आहे. आणि त्यानंतर इथे जे पनीरचे तुकडे आहेत त्या आपल्याला यामध्ये आता टाकून घ्यायचे आहेत आणि भाजीमध्ये सुद्धा आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तुम्ही बघू शकता की भाजीचा रंग किती सुरेख आलेला आहे आणि खायला म्हणाल तर अप्रतिम. त्यानंतर इथे आता हे जे पनीरचे तुकडे आहेत हे छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे आपण जवळपास एक ग्लासपेक्षाही थोडं कमी पाणी इथे टाकून घेणार आहोत, म्हणजे भाजी ही जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, म्हणजे बटर रोटीला अशी लागून खाता येईल असं त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं हे जे पनीर आहे ते मसाल्यामध्ये छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे साधारण एक ते दोन चमचा मी कसुरी मेथी घेतलेली आहे, ते हातावरती अशी क्रश करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तीसुद्धा या भाजीमध्ये टाकून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला कसुरी मेथी आता क्रश करून टाकून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर इथे चवीनुसार थोडंच मीठ टाकायचं आहे, कारण की आपण पनीर पण पहिले भाजून घेतलेलं होतं. मसाला ज्यावेळेस आपण तयार करत होतो त्यावेळेसही आपण जे मीठ आहे ते टाकून घेतलेलं होतं, त्यामुळे इथे आता बेतानेच मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही भाजीला जवळपास दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवून छानपैकी शिजवून घ्यायची आहे, की जेणेकरून पनीर जे आहे ते मसाल्यामध्ये छानपैकी मुरलं जाईल. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर भाजी इथे आपली बनून तयार आहे. ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ आहे. बटर रोटीसोबत किंवा बटर नानसोबत ही भाजी खूपच सुंदर लागते. त्यानंतर इथे आवडतीचे जे मोदक आहेत बाप्पांना ते आता बनवायला सुरुवात करूया. त्यामध्ये इथे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे, ते आपल्याला आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक वाटून झाल्यानंतर कढईमध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे पनीर आपण दळून घेतलेलं होतं ते आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ते सगळं आपल्याला आता यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि आता त्यामध्ये आपण काही इंग्रेडियंट्स टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आहे तर अर्धा कप आहे इथे दुधाची पावडर, ज्याला मिल्क पावडर म्हणतात. सहज कुठेही ती म्हणजे दुकानात वगैरे मिळून जाते, ते अर्धा कप आहे. त्यानंतर वन फोर्थ कप म्हणजे पाऊण वाटी केसराचं दूध आहे, ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी वन फोर्थ कप म्हणजे पुन्हा पाऊण कप कंडेन्स्ड मिल्कचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल तर तुम्ही साखरेचा वापर केला तरीसुद्धा चालू शकतं, पण ज्यावेळेस आपण कंडेन्स मिल्कचा वापर करतो त्यावेळेस हे जे मोदक तयार होतात त्यांची चव एकदम अप्रतिम लागते. आता हे जे सगळे जिन्नस आहे ते आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. त्याचा एकजीव असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे सगळं शिजून तयार होतं. आणि त्यानंतर याला आता थोडं थंड होऊ देऊया. आणि थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत काही पिस्त्यांचे काप आहेत आणि त्यानंतर काही गुलाबाच्या पाकळ्या आहेत, हे सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे सगळं आता मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर जो आपल्याकडे मोदकाचा साचा असेल त्याला त्यामध्ये हे आपल्याला मोदक आता बनवून घ्यायचे आहे. तर इथे मी आता मोदकांचा जो साचा आहे त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे जे सारण आहे हे त्यामध्ये टाकून आता आपल्याला हे जे मोदक आहेत ते घडवून घ्यायचे आहेत, बनवून घ्यायचे आहेत काही अशा पद्धतीने. आणि यामध्ये दोघं पारीच्या याच्यामध्ये असं ते भरून घ्यायचं आहे सारण. आणि त्यानंतर पूर्ण याला प्रेस करून दाब देऊन पूर्ण त्याला मोदकाचा आकार हा देऊन घ्यायचा आहे काही अशा पद्धतीने.
तुम्ही बघू शकता अतिशय चवीला अप्रतिम असे हे मोदक लागत असतात आणि बाप्पांना तर खूपच आवडले असतील. इतके सुंदर हे मोदक जेवढे दिसायला आहेत तेवढेच खायलासुद्धा हे जे मोदक आहेत ते खूप छान लागतात. आणि इथे बघा मोदक आपला तयार आहे. चला तर मग रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा. त्यानंतर इथे आपला जो पनीर पुलाव आहे तो सुद्धा इथे बनून तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता की किती सुंदर रंगीबिरंगी असा हा जो पनीर पुलाव आहे हा बनून इथे तयार आहे. भाताची एकूण एक शीत मोकळी मोकळी आहे, तो भात अजिबात गचका नाही आहे. आणि आता बाप्पांना वाढण्याची तयारी आहे, बाप्पांचं ताट तयार आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच like, share, comment and subscribe करायला नक्की विसरू नका.